NAGARPARV NEWS twenty four, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
आज आपल्या नगर शहरामध्ये एक दुर्दैवी घटना घडली. या माग पण अशा अनेक घटना जिथं आपल्या नगर शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये होतात, म्हणजे तो आपला नवीन झालेला उड्डाणपूल. दोन वर्षापूर्वी जो हा उड्डाणपूल झाला, याचा सगळ्यात अं, घातक जो असल विषय तो म्हणजे याचा जो सुरुवातीला जो एंट्री पॉइंट आहे तिथं एक वळण आहे मोठं चांदणी चौकाचं, आणि ह्याच वळणावर असे ऍक्सिडेंट वारंवार होतात. मागे देखील एक टू व्हीलर चालक या ठिकाणी असाच वरतून खाली पडला. अजून असे अपघात छोटे मोठे होत राहतात. ही खऱ्या अर्थाने काळजी घेण्यासारखा हा विषय. ज्या वेळेस याचा प्लॅन करण्यात आला, याच्यासाठी संबंधित इंजिनियर्स कोण होते ज्यांनी हा याचा अं, याची जी ब्लू प्रिंट असेल किंवा याचा जो अं, नकाशा ज्यावेळेस कशा पद्धतीने कसं वळण असणार आहे, कुठं याचे स्पीड ब्रेकर लागले पाहिजे. आणि सुदैवाने तसं तर दुर्दैवीच झालंय, कारण याचा जो क्लीनर आहे तो त्या ठिकाणी त्याला जीव गमावा लागला. ट्रकच्या वरतून ट्रक पडल्या, ट्रक खाली पडल्यामुळं तो क्लीनर त्याच्यामध्ये त्याचा जीव गमावला. पण जर खाली त्या ठिकाणी खालून जाणारे अं, जे लोक असतील किंवा एखादी गाडी असती, त्या गाडीमध्ये चार सहा जण असते आणि वरून ही ट्रक त्या गाडीवर कोसळली असती तर एक पेक्षा अनेक त्या ठिकाणी लोक दगावले असते आणि मृत्युमुखी पडले असते. मला या ठिकाणी एवढंच म्हणायचंय की पोलीस प्रशासनाला आणि सन्माननीय एस पी साहेबांना या ठिकाणी विनंती अशी करतो की आता खऱ्या अर्थाने इथं स्पीडची पेनल्टी लावण्याची खऱ्या अर्थाने गरज आहे. त्याचं कारण आहे, जसं एक्सप्रेस हायवेला किंवा इतर महामार्गावर स्पीड ब्रेकर आणि स्पीड लिमिटसाठी त्या ठिकाणी पेनल्टी चार्ज केली जाते, आता आपल्या उड्डाण पुलावर पेनल्टी चार्ज करायसाठी त्या ठिकाणी गरज भासते. कारण असा मोठा अनर्थ घडू नये भविष्यामध्ये की ज्यावेळेस आज एक ट्रक झाली, एक अपघात होतो त्या ठिकाणी महामार्गावरचे पीडब्ल्यूडीचे त्या ठिकाणी प्रशासन येतं, इतर कोणी येतं, क्रेननी उचलतं आणि जातात निघून. आपण ही घटना विसरतो, परंतु अशा घटना विसरण्याजोग्या नाही. पोलीस प्रशासन असेल, पीडब्ल्यूडी असेल, याच्यामध्ये स्पीड ब्रेकर्स लावावेत. संबंधित दोन्ही एंट्री पॉइंटला एखादा पोलीस कर्मचारी उभा केला ते देखील चांगलं होईल. इथं रिफ्लेक्टर जे आहेत, जशा आपल्या सिग्नल्सला लाईट बल्ब्स असतात, त्याची ब्लिंकिंग ती झाली पाहिजे. तिथं जे डिवायडरवर स्ट्रीट पोल आहेत, लाईट लाईटीचे पोल आहेत, तिथं सावधानकारक म्हणून अशा फ्लॅश करणाऱ्या लाईट असल्या पाहिजे. आणि ही खऱ्या गोष्टींनी प्रशासनाची काळजी घेण्यासारखं आहे. नुसतं श्रेय घेण्यासारखी जे फिरत होते ना की आम्ही केला उड्डाण पूल, असं झालं तसं झालं, आता ह्या सगळ्या गोष्टींसाठी तुम्ही तत्परता दाखवावी. त्याच्या ठिकाणी संबंधित प्रशासनाला खडसावं की याच्यामध्ये नुसतं सुरुवातीला स्पीड ब्रेकर लावून होणार नाही, स्पीड ब्रेकर आपल्याला मोठे लावता येणार नाही, कारण हा हायवेवरचा उड्डाण पूल आहे. याच्यामध्ये काय उपाययोजना करायच्या हे यांनी संबंधित प्रशासनाला आदेश द्यावे. आणि आम्ही त्या ठिकाणी निलेश लंके साहेब उपोषणाला जरी बसले असले, त्यांनी तसे निर्देश दिलेले आहेत संबंधित प्रशासनाला की याच्यामध्ये भविष्यात असा ऍक्सिडेंट होता कामा नये म्हणून आपण काय त्याच्यामध्ये पावलं उचलणार हे संबंधित प्रशासनाला त्या ठिकाणी त्यांनी सूचना दिलेल्या आहेत.